Ahmednagar जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यामध्ये करंजी भोसे रस्त्यावर सोमवारी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास दोन मोटारसायकल स्वारांची समोरासमोर धडक झाल्यानं या अपघातामध्ये जुहारवाडी येथील देविदास माणिक सावंत या शेतकऱ्याचा जागीच मृत्यू झाला असून दोन तरुण गंभीर जखमी झाले आहेत. जुहारवाडी येथील शेतकरी देविदास माणिक सावंत हे करंजीहून भोसे मार्गे जुहारवाडीला जात असताना सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास समोरून येणाऱ्या मोटारसायकल स्वारानं सावंत यांच्या मोटारसायकलला जोराची धडक दिली. या अपघातामध्ये देविदास सावंत यांचा जागीच मृत्यू झाला असून सावंत यांच्या मोटारसायकलला धडक दिलेले तरुण करंजी येथील असल्याचं समजलं असून अपघातामुळे दोन्ही मोटारसायकलचा अक्षरशः चुराडा झाला होता. तसंच करंजी येथील दोघे तरुण हे देखील गंभीर जखमी झाले आहेत. या अपघाती मृत्यूमुळे जोहारवाडी, खांडगाव, दगडवाडी, बैजू बाबळगाव, भोसे, करंजी या परिसरातून मोठी हळहळ व्यक्त करण्यात येते. सावंत यांच्या मागे पत्नी, दोन मुलं, सुना, नातवंड असा परिवार आहे. Ahmednagar येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मंगळवारी शवविच्छेदन झाल्यानंतर त्यांच्यावर शोकाकुल वातावरणामध्ये जोहारवाडी इथं अंत्यसंस्कार करण्यात आले. भोसे करंजी रोडवर गेल्या काही दिवसापासून भरधाव वेगानं काही तरुण मोटारसायकल चालवत आहेत. एकाच मोटारसायकलवर तीन तीन तरुण प्रवास करत आहेत. कर्णकर्कश आवाज आणि मोटारसायकलचा वेग यामुळं सर्वसामान्य शेतकऱ्यांसह शाळेतील विद्यार्थ्यांना या तरुणांचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. या तरुणांवर पोलीस प्रशासन कारवाई कधी करणार हेच पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. प्रतिनिधी Bhivsen Temkar, NTV news Marathi, Pathardi, जिल्हा Ahmednagar.